नमस्कार मंडळी, Awaghade family blog YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. आणि आता आपण नवीन रेसिपी घेऊन आलेला आहे. मी आता आज बनवणार आहे फ्लावरची रस्सा भाजी बनवणार आहे. तर आपण माझ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर चला पाहूया आपण त्याचं साहित्य. हा पाव किलो फ्लावर एकदम व्यवस्थित स्वच्छ करून साफ करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि हे बघा एक टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे, दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेत बारीक जरा, कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत फोडणीसाठी, हे लसूण पाकळ्या घेतलेत पाच सात ठेचून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आपण रस्स्याला बनवणार आहे थोडासा रस्सा ग्रेव्ही टाईप. त्याला मी शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत, बारीक थोडेसे. हे आपण शेंगदाणे लावून घेणार आहे फ्लावरला. आणि त्याच्याबरोबर मी घेतलेले हे थोडीशी चण्याची डाळ घेतलेले, भिजत ठेवलेले, थोडीशी एक अर्धी वाटी घेतलेले, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि सुखे मसाले घेतलेले ते अर्धा चमच हळद घेतलेले आहे, लाल मिर्च पावडर घेतलेले एक चमच, चिकन मसाला घेतला एक चमच, लाल काश्मीर मिर्च पावडर घेतले जरासा मस्त छान असा कलर येण्यासाठी, आणि चिकन मसाला घेतला आहे अर्धा चमच, मीठ घेतले आणि अर्धा चमच जिरे घेतलेत फोडणीसाठी. तर चला तर आपण आपल्या फ्लावरच्या रस्सा भाजीला फोडणी देऊया किंवा रेसिपीला तयारी करूया आपण. आता कडे मी गरम होण्यासाठी ठेवलेले आहे, गरम झालेले कडे, याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे आपल्याला फोडणीसाठी. तर रस्सा भाजी बनवते, मस्त चमचमीत झाली पाहिजे आपली. तर मी दोन चमच किंवा दोन पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मस्त असे हे अर्धा चमच जिरे घेतलेले, ते फोडणीसाठी टाकलेले आहेत मी. मस्त असे तडतड आवाज येतोय मस्तपैकी. त्याच्यामध्ये आता हा घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून तो फोडणीला टाकणार आहे. त्याच्यामध्येच आपण ह्या मी उभ्या कापलेल्या मिरच्या आहेत मधून कट करून घेतलेल्या, त्या मिरच्या पण मी याच्यामध्ये फोडणीसाठी टाकणार आहे परतण्यासाठी. हे कढीपत्त्याची पाने घेतलेली ती पण टाकणार आहेत आपण. आणि हे बघा मिरच्या, ही मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहे. आणि थोडासा कांदा बाजूला करून हा लसूण पण याच्यामध्येच आपण फोडणीला टाकायचा आहे. मस्त चव येते कांदा लसूण मिरची फोडणी मारली म्हणजे छान लागते रस्सा भाजीची. थोडीशी ग्रेव्ही टाईप आपण बनवणार आहे.
थोडासा रस्सा, अंगाभर रस्सा म्हणतात गावाला आमच्याकडे, अंगाबरोबरती रस्सा. असा छान मस्त असा लाल कांदा, मिरच्या आणि लसूण मस्त असा कढीपत्त्याचा स्मेल बघा मस्त फोडणी दिल्यामुळे छान येतोय. तर अशी आपली रस्सा भाजी आपण तुमच्यापर्यंत फ्लावरची रस्सा भाजी पोचवण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर तुम्ही जर आमची रेसिपी पाहत असाल, नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल आहे Awaghade family vlog. तर यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही आमच्या सबस्क्राईब करा. आमच्या रेसिपी तुमच्यापर्यंत एकदम साध्या आणि सोप्या घरगुती मसाले आपले जे असतील घरामध्ये त्याच्यामध्येच बनवण्याचा प्रयत्न मी करते आणि तुमच्यापर्यंत पोचतील याचा पण मी प्रयत्न करते. तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मस्त असा लालसर कांदा भाजून झाला की आपण याच्यामध्ये टमाटर परतून घेणार आहे. मस्त असा आपला कांदा आता हा परतलेला आहे. तर याच्यामध्ये आता मी हा बारीक चिरून घेतलेला टमाटर आहे तो टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर हे कांदा आणि टमाटर परतताना मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे कांदा आणि टमाटर पटकीनं मऊ होऊन जातं. बघा, हे चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे. मस्त पटकीनं कांदा आणि टमाटर परतला जातो आणि एकदम मऊ व लुसलुशीत अशी त्याची ग्रेव्ही अशी मसाला होऊन जातो. मस्त तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहे चांगलं मस्त. त्याची सगळी चव उतरली पाहिजे टमाटर कांद्याची सगळे फोडणी मारलेली. तर छान अशी बघा मस्तपैकी आपला कांदा टमाटर भाजून किंवा परतून तयार आहे आणि मस्त असा मऊ पण झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. एक चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच हळद, चिकन मसाला एक चमच, लाल काश्मीरी मिरची पावडर एक चमच, धनिया जिरा पावडर एक चमच आणि मीठ थोडंसं अर्धा चमच घेतलेलं आहे. हे सर्व याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. आता हे परतलं व्यवस्थित आपलं मस्त ह्या कांदा, टमाटा, मिरची, लसूण टाकलेल्या याच्यामध्ये फोडणीमध्ये की हे मस्त बघा असं छान असं परतून घ्यायचं याला एक दोन मिनटं. याच्यामध्ये हात आपण स्वच्छ साफ करून घेतलेला, धुवून घेतलेला फ्लावर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे परतण्यासाठी. हे परतला व्यवस्थित याच्यामध्ये याच्यामध्ये आपण जे एक दहा पंधरा मिनटं भिजत टाकलेली चण्याची डाळ आहे याच्यामध्ये मी टाकणार आहे. गॅस थोडा कमी करणार आहे. तरी बघा चण्याची डाळ मी भिजायला ठेवली होती एक दहा पाच मिनटं. तर ही अशी आपली चण्याची डाळ टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. छान लागते फ्लावरच्या भाजीबरोबर ही चण्याची डाळ, चवही छान येते. तर बघा हे आता याच्यामध्ये अशी परतून घ्यायची. तुम्हाला कमी जास्त मिठाचं प्रमाण वाटलं तर तुम्ही नंतर चेक करून मीठ टाकू शकता याच्यामध्ये. तुम्हाला कांदा लसूण जर घरचा ठेवणीचा मसाला असेल तर तुम ते पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण ती ॲड करू शकता याच्यामध्ये, पण मी टाकलेलं नाही आहे. मी एकदम साध्या पद्धतीत केलेलं आहे आपलं फ्लावर रस्सा भाजी. आता याच्यामध्ये आता आपलं रश्श्यासाठी जाणार आहे बघा हा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे जाडसर तो. तुम्हाला भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. मी कच्चे शेंगदाणे केलेले आहेत, छान तरी येते आणि कच्च्या शेंगदाण्याने मस्त रस्सा लागतो. तर मस्त असं याला परतून घ्यायचं आहे बघा शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. मला छान असा फ्लावरला कलर पण आलेला आहे आपल्या, लालसर असं मस्त.
एक मामा म्हणलं सात हजार रुपये. अकरा हजार.
मस्त. तर तुम्हाला जसं रश्श्याचं प्रमाण हवं असेल पातळ घट्ट तसं तुम्ही प्रमाण पाण्याचं करू शकता. याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर ही हिरवीगार कापलेली आहे मी, बारीक चिरून घेतलेली टाकून घेणार आहे. मस्त थोडीशी परतून घ्यायची, नंतर आपण फ्लावर तयार झाल्यानंतर पण परत आपण टाकून घ्यायची. छान जरा मस्त चव पण लागते नंतर टाकल्यानंतर, पण मी आता थोडीशी टाकून घेतलेले. तर याच्यामध्ये आता आपण तुम्हाला जसा रस्सा हवा असेल तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं याच्यात. तर मी एक ग्लासभर घेतलेलं आहे पाणी याच्यामध्ये. तुम्ही गरम गार थंड कसं पाणी तुम्हाला म्हणजे ठेवा होत असेल त्याप्रमाणे करा. मी थंडच टाकलेलं आहे पाणी. गरम टाकलं तर वेळ पण कमी लागतो आणि पटकीनं फ्लावर पण शिजून तयार होतो. तर बघा मी हे आता ग्रेव्ही टाईप बनवणार आहे रस्सा, त्याप्रमाणे मी पाणी कमी घातले, पण आपण थोडासा अजून अर्धा ग्लास घालूया, म्हणजे फ्लावर आणि चण्याची डाळ व्यवस्थित शिजून त्याचा रस्सा येईल. म्हणजे मी दीड ग्लास हा पाणी घातलेला आहे. तर तुम्ही याच्यानंतर पाणी याच्यामध्ये ॲड केल्यानंतर किंवा रश्श्यामध्ये घातल्यानंतर तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करून याच्यामध्ये मीठ तुम्ही टाकू शकता. तर मी थोडंसं याच्यात अर्धा चमच मीठ टाकून घेणार आहे. बघा अर्धा चमच मी मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर याच्यावर झाकण ठेवून आपण मस्तपैकी याला एक पाच मिनटं उकळून घेणार आणि मग नंतर फ्लावर जर बघायचं आपण शिजलाय का, त्याच्यानंतर आपला रस्सा फ्लावरचा तयार होणार. तर यालावर मी प्लेट ठेवून एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. प्लेट झाकून एक पाच मिनटाला मस्तपैकी शिजवून घेते मी आता याला. तर आता पाच मिनिटानंतर आपण आपल्या फ्लावरची रस्सा भाजी तयार पाहूया.
आता
चला तर मंडळी आता आपण बघूया आपली फ्लावरची रस्सा भाजी तयार झालेली आहे का. तर बघा आता फास्ट गॅसवरतीच मी केलेलं आहे. बघा मस्त असं छान अशी आपली रस्सा भाजी झाली. बघा तर नक्कीच तुम्ही करून पहा ही फ्लावरची रस्सा भाजी आणि कमेंटमध्ये सांगा आम्हाला की कशी झाली आहे फ्लावरची रस्सा भाजी. तर तुम्हाला याच्यामध्ये अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि तुम्हाला पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही करून पाहू शकता.
हो, एक लाख रुपये झाले, नऊ करोड झाले त्याच्यावर.
तर आता ही राहिलेली कोथिंबीर जी होती ती थोडीशी मी आता वरून याच्यावरती टाकून घेणार आहे. छान अशी चव येते याला आणि छान चपाती, भाकरी आणि भाताबरोबर पण मस्त खायला लागते.
बघा, माणसाने एक लाख रुपये नऊ करोड रुपये कमवायचे.
तर नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. तर भेटूयात आपण परत नवनवीन रेसिपी घेऊन Awaghade family ब्लॉगमध्ये.
तुम्हाला शिकून.